नमस्ते बालदोस्तांनो, बालमंडळ या तुमच्या आवडत्या कार्यक्रमात मी अपर्णा पारवेकर तुमचं हार्दिक स्वागत करते. बालदोस्तांनो, आजच्या बालमंडळ कार्यक्रमात आपण दहावी बोर्ड परीक्षेत मिळणारे अतिरिक्त वाढीव गुण याविषयी महादेव शरणप्पा खळुरे, क्रांतीज्योती सावित्रीबाई राज्य पुरस्कार प्राप्त कला शिक्षक, यशवंत विद्यालय अहमदपूर, जिल्हा लातूर यांनी दिलेली माहिती ऐकूया.
Akashwani च्या सर्व श्रोत्यांना माझा सप्रेम नमस्कार. मी महादेव शरणप्पा खळुरे, यशवंत विद्यालय, अहमदपूर, जिल्हा लातूर. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम यावर्षी जे विद्यार्थी दहावी बोर्ड परीक्षा देत आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपण एसएससी बोर्ड परीक्षेत जे काही अतिरिक्त वाढीव गुण दिले जातात ते अतिरिक्त वाढीव गुण कोणकोणत्या विषयाला कशा पद्धतीने वाढीव गुण मिळतात याबद्दल माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम 2017च्या पूर्वी केवळ क्रीडा याच प्रकारात वाढीव गुण दिले जात असे. 24 नोव्हेंबर 2017 नंतर इतर काही कला प्रकाराला सुद्धा वाढीव गुण देण्याचे ठरवले. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या शासन निर्णयानुसार 24 नोव्हेंबर 2017 पासून क्रीडा क्षेत्राबरोबरच कला, चित्रकला क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या कलेचा उपयोग त्यांच्या भविष्याच्या प्रगतीपटासाठी होणे आवश्यक आहे, यासाठी याही विषयाला वाढीव गुण देण्याचे ठरले. लोककला हे समाज प्रबोधनाचे माध्यम आहे. लोककलेची वाढ व संवर्धन करण्याचे काम अनेक शालेय विद्यार्थी करीत असतात. अशाही विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजेच इयत्ता दहावी परीक्षेमध्ये क्रीडा गुणाच्या धर्तीवरच शास्त्रीय कला, चित्रकला, लोककला यामध्ये प्रावीण्य मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांना वाढीव गुण देण्याचे सवलतीचे जे गुण आहेत ते अतिरिक्त गुण देण्याचे ठरले आहे. सर्वप्रथम आज पाहूया की संगीत म्हणजेच शास्त्रीय कलामध्ये संगीत कलेला वाढीव गुण कशा पद्धतीने मिळतात. आता शास्त्रीय कला म्हटल्यानंतर त्यामध्ये गायन आलं, वादन आलं व नृत्य आलं. या तिन्ही कलामध्ये सतत मागील 5 वर्ष जो विद्यार्थी 5 प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण झालेला आहे अशा विद्यार्थ्यांना जर 75% पेक्षा जास्त गुण असेल, उदाहरणामध्ये A+ किंवा A अशा पद्धतीने जर गुण असेल तर त्या विद्यार्थ्यांना अतिरिक्त वाढीव गुण 15 गुण म्हणजेच बेस्ट ऑफ 5 नुसार 3% वाढीव गुण दिले जातात. जर त्या विद्यार्थ्याला A+ पेक्षा जर कमी गुण असतील तर त्याला त्या ठिकाणी 10 गुण दिले जातात. त्याचबरोबर जर एखादा विद्यार्थी या शास्त्रीय कलेमध्ये 3च परीक्षा उत्तीर्ण असेल आणि तो A+ असेल तर अशा विद्यार्थ्यांना वाढीव गुण 10 गुण दिले जातात. 10 गुण म्हणजेच बेस्ट ऑफ 5 नुसार 2% वाढीव गुण मिळतात. आता असे जे शास्त्रीय कलामध्ये जे गांधर्व विद्यापीठाचे परीक्षा असतील किंवा जे काही सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई या संस्थेमार्फत ज्या ज्या काही सामाजिक संस्था जे या सांस्कृतिक क्षेत्रात कार्य करीत आहेत अशा क्षेत्रांना मान्यता मिळालेली संस्था आहेत, अशा संस्थेचे जे काही प्रमाणपत्र विद्यार्थ्याकडे आहेत अशाही विद्यार्थ्यांना अतिरिक्त गुण दिले जातात. 2017 मध्ये जे सांस्कृतिक कार्य संचालनालय यामार्फत अनेक संस्थांना मान्यता मिळालेली होती, त्यामध्ये साधारणतः 117 संस्थांना मान्यता होती. पण या 2023-24च्या या काळामध्ये जवळपास आता फक्त 40 संस्थांनाच मान्यता आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने मराठवाड्यातील 12 संस्था आहेत. अशा 12 संस्थेमधून जो विद्यार्थी या शास्त्रीय कलेचे शिक्षण घेतलेलं आहे त्या विद्यार्थ्याकडे जर 5 परीक्षा उत्तीर्ण असलेले प्रमाणपत्र गुणपत्रक असतील तर नक्कीच या शालांत परीक्षेमध्ये त्या विद्यार्थ्यांना अतिरिक्त 3% म्हणजेच 15 गुण या ठिकाणी मिळतात. त्याचबरोबर दुसरा जो कला प्रकार आहे तो कला प्रकार म्हणजे चित्रकला. आता चित्रकला हे महाराष्ट्रातून एकदाच सप्टेंबर महिन्यामध्ये होणारी परीक्षा आहे. कला संचालनालय मुंबईतर्फे ही परीक्षा घेतली जाते. मागील काळामध्ये 2017 मध्ये या परीक्षेमध्ये अतिरिक्त गुण शास्त्रीय कलेबरोबरच म्हणजे 15 गुण अतिरिक्त देण्याचे ठरले होते. म्हणजे पूर्वी विद्यार्थ्यांना 3% अतिरिक्त गुण मिळत असे, पण त्यानंतर 2018च्या शासन निर्णयानुसार हे गुण थोडेफार कमी करण्यात आले. मग हे कशा पद्धतीने अतिरिक्त गुण मिळतात याबद्दलही माहिती विद्यार्थ्यांना असणे गरजेचं आहे. तर जो विद्यार्थी 8वी 9वी 10वीला असताना एलिमेंटरी व इंटरमिजिएट हे दोन्ही परीक्षा उत्तीर्ण झालेला असेल तर अशा विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेत अतिरिक्त गुण मिळतात. आता यामध्ये जर एखादा विद्यार्थी इंटरमिजिएट परीक्षेमध्ये सी ग्रेडमध्ये उत्तीर्ण आहे तर अशा विद्यार्थ्यांना 3 गुण हे अतिरिक्त गुण दिले जाते. जर एखादा विद्यार्थी बी ग्रेडमध्ये उत्तीर्ण आहे तर अशा विद्यार्थ्यांना 5 गुण अतिरिक्त मिळतात. 5 गुण म्हणजेच बेस्ट ऑफ 5 नुसार 1%. जर एखादा विद्यार्थी म्हणजेच एक ग्रेडमध्ये उत्तीर्ण असेल तर अशा विद्यार्थ्यांना 7 गुण या ठिकाणी अतिरिक्त गुण मिळतात. पण तो विद्यार्थी एलिमेंटरी परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. एलिमेंटरी व इंटरमिजिएट हे दोन्ही प्रमाणपत्र जर त्या विद्यार्थ्याकडे असतील तरच बोर्डाकडून हे अतिरिक्त गुण मिळतात. हा झाला चित्रकला प्रकार. चित्रकलानंतर तिसरा जो प्रकार आहे लोककला. आता लोककला म्हटल्यानंतर विविध आपल्या भारतीय संस्कृतीमधील जे कला परंपरा आहेत त्या कला परंपरेची जोपासना व्हावी, त्याचा प्रचार व प्रसार व्हावा म्हणून अनेक सांस्कृतिक क्षेत्रात असे वेगवेगळे संस्था कार्यरत आहेत. या क्षेत्रामध्ये जर एखादा विद्यार्थी या लोककला प्रकारामध्ये प्रयोगात्मक लोककला प्रकारात किमान 50 प्रयोग सादर करणाऱ्या संस्थांना किंवा मंडळांना सांस्कृतिक कार्य विभागामार्फत विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र देण्याची मान्यता देण्यात आलेली असेल, म्हणजेच कार्यसंचालनालय मुंबई यातर्फे त्या एखाद्या संस्थेला जर मान्यता मिळालेली असेल, अशा संस्थेमध्ये एखादा विद्यार्थी त्या संबंधित उपक्रमामध्ये सहभागामध्ये किंवा त्यामध्ये 50 प्रयोगामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग असेल किंवा निर्मिती घटकामध्ये विद्यार्थ्यांचा जर सहभाग असेल तर ती संबंधित संस्था विद्यार्थ्यांना जर प्रमाणपत्र दिलेले असेल तर ते प्रमाणपत्र आपण बोर्डात दाखल केल्यानंतर नक्कीच अशा विद्यार्थ्यांना 10 गुण अतिरिक्त मिळतात. म्हणजेच बेस्ट ऑफ 5 नुसार 2% विद्यार्थ्यांना अतिरिक्त गुण दिले जाते. हा लोककला प्रकार. लोककला प्रकारामध्ये शायरी आहे, भारूड, गोंधळ, त्याच्यानंतर वेगवेगळे जे पारंपरिक लोकप्रकार आहेत त्या अशा विविध लोककला प्रकारामध्ये जर विद्यार्थ्यांच्या निर्मिती घटकास किंवा ते विद्यार्थी त्या वैयक्तिक त्या कला प्रकारात त्याचा जर सहभाग असेल आणि संबंधित संस्था जर त्याला प्रमाणपत्र दिलेली असेल तर नक्कीच त्या विद्यार्थ्यांना अतिरिक्त 10 गुण मिळतात. जर एखादा विद्यार्थी फक्त 25 किंवा 25 पेक्षा जास्त असे जर प्रयोग केलेला असेल तर त्याला अतिरिक्त 5च गुण दिलं जातं. पण तो विद्यार्थी इयत्ता 7वी ते 10वी या इयत्तेमध्येच तो त्या विद्यार्थ्याचा सहभाग असावा. तो जर विद्यार्थी 5वी 6वीला सहभाग असेल तर अशा विद्यार्थ्यांना अतिरिक्त गुण मिळत नाही. त्याचबरोबर दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे स्काउट व गाईड. आता स्काउट व गाईड हे बऱ्याच शाळेमध्ये हा जो शासनाचा केंद्र शासनाचा जो उपक्रम आहे ते बऱ्याच शाळेमध्ये नाहीत. पण ज्या शाळेमध्ये हा स्काउट व गाईड हा उपक्रम चालतो या प्रकारामध्ये जर एखादा विद्यार्थी राज्यपाल पदक प्राप्त विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्यांना 3 गुण अतिरिक्त मिळतात.
जर एखादा विद्यार्थी राष्ट्रपती पदक अथवा आंतरराष्ट्रीय जांबोरी शिबिर, दरवर्षी वेगवेगळे शिबिर भारतामध्ये स्काउट गाईड तर्फे आयोजित केलं जातं, त्या शिबिरामध्ये सहभाग असेल तर अशा विद्यार्थ्यांना अतिरिक्त 10 गुण या ठिकाणी दिले जाते. 10 गुण म्हणजेच 2%. त्याचबरोबर NCC हेही शासनाचाच भाग आहे. या प्रकारामध्ये बेसिक लीडरशिप कॅम्प म्हणजेच BLC हा जर विद्यार्थ्याकडे प्रमाणपत्र असेल तर त्याला 3 गुण अतिरिक्त मिळतात. विद्यार्थी मित्रांनो, जर एखादा विद्यार्थी NCCचा प्रजासत्ताक दिन संचलन किंवा राष्ट्रीय स्तर शिबिर संलग्न स्पर्धा सहभाग मध्ये जर त्याचा सहभाग असेल तर अशा विद्यार्थ्यांना 10 गुण दिले जातात. प्रजासत्ताक दिन, राष्ट्रीय शिबिर, त्याचबरोबर इतर त्या स्पर्धेमध्ये त्या विद्यार्थ्याला जर पदक असेल तर अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी 15 गुण अतिरिक्त मिळतात. आंतरराष्ट्रीय युथ एक्सचेंजचे प्रोग्राम असतील किंवा त्यामध्ये सहभाग असेल तर अशा विद्यार्थ्यांना NCCच्या विद्यार्थ्यांना 20 गुण म्हणजेच 4% अतिरिक्त गुण मिळतात. ठराविक मराठवाड्यामध्ये खूप ठराविक विद्यार्थी असतात की अशा विद्यार्थ्याकडे अशा पद्धतीचे प्रमाणपत्र असतात. याचबरोबर दरवर्षी सांस्कृतिक कार्य संचालनालय मार्फत बालनाट्य स्पर्धा आयोजित केले जाते. बऱ्याच विद्यार्थ्यांना ग्रामीण भागात बालनाट्य स्पर्धेची माहिती नसते, पण जिल्हा स्तरावरील बऱ्याच शाळेमध्ये आणि आज व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून जवळपास बऱ्याच जणांना अशी स्पर्धा कळत आहेत. तर अशा बालनाट्य स्पर्धेमध्ये शासनाच्याच ही बालनाट्य स्पर्धा असते सांस्कृतिक विभागाची. या राज्य शासनातर्फे घेण्यात येणाऱ्या या बालनाट्य स्पर्धेमध्ये जर एखादा विद्यार्थी विभागस्तरावर वैयक्तिक मध्ये असतील किंवा सामूहिक मध्ये असतील त्या विद्यार्थ्याला प्रथम क्रमांक किंवा सुवर्ण पदक जर मिळालेले असेल तर अशा विद्यार्थ्यांना 5 गुण अतिरिक्त मिळतात, म्हणजेच 1% या ठिकाणी अतिरिक्त गुण दिले जाते. याचबरोबर चित्रपट पुरस्कार हेही शासनाचाच एक भाग आहे. दरवर्षी शासन स्तरावर चित्रपटाचे पुरस्कार दिले जातात. राष्ट्रीय स्तरावरील चित्रपटासाठी दिला जाणारा अभिनय पुरस्कार जर एखाद्या विद्यार्थ्याकडे वैयक्तिक पातळीवरील एखादा पुरस्कार असेल तर या बाल कलाकारास बोर्ड परीक्षेमध्ये 10 गुण अतिरिक्त म्हणून मिळतात आणि तेही मागील 3 वर्षातला असेल तर. आणि जर एखाद्या विद्यार्थ्याला राज्य पातळीवरील जर पुरस्कार असेल तर अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी 5 गुण अतिरिक्त दिले जातील. तर अशा पद्धतीने संगीत असेल, त्यामध्ये शास्त्रीय कलेमध्ये गायन, वादन, नृत्य या 3 प्रकारामध्ये अतिरिक्त गुण मिळतात.
त्याचबरोबर लोककला प्रकार, लोककला प्रकारामध्ये आपल्या मराठवाड्याची जे महाराष्ट्राची संस्कृती आहे, विविध लोककला परंपरा आहेत, त्यामध्ये त्या निर्मिती घटकामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग असेल तर अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी 10 गुण अतिरिक्त दिले जाते. आणि चित्रकला तर सर्व विद्यार्थ्यांचा आवडीचा विषय आहे. ज्या विद्यार्थ्याकडे एलिमेंटरी व इंटरमिजिएट दोन्ही प्रमाणपत्र असतील तर अशाही विद्यार्थ्यांना या ठिकाणी अतिरिक्त गुण मिळतात. याचबरोबर बालनाट्य स्पर्धा, चित्रपट पुरस्कार, स्काउट गाईड, NCC याही प्रकारामध्ये अतिरिक्त गुण मिळतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे क्रीडा प्रकार. आज खेलो इंडिया, आपल्या देशाचे पंतप्रधान क्रीडावर जास्तीचा भर दिलेला आहे. विद्यार्थी हा तंदुरुस्त राहावा यासाठी विविध क्रीडा स्पर्धा आयोजित केले जाते. यामध्ये जर एखादा विद्यार्थी जिल्हा स्तरावर प्रथम, द्वितीय किंवा तृतीय जर आलेला असेल, शालेय स्तरावर खेळल्या जाणाऱ्या विविध खेळ आहेत त्यापैकी कोणत्याही खेळामध्ये तो जर क्रीडा विभागाचे जे खेळ आहेत त्यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय यापैकी एखाद्या विद्यार्थ्याला पुरस्कार असेल तर या ठिकाणी बोर्डामध्ये 5 गुण अतिरिक्त विद्यार्थ्याला मिळतात, म्हणजेच 1%. जर एखादा विद्यार्थी विभागा स्तरावर त्याला प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिक मिळालेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी 10 गुण अतिरिक्त मिळतात. आणि त्याचबरोबर एखादा विद्यार्थी विभाग खेळून राज्यस्तराच्या संघामध्ये तो फक्त खेळला, त्याचा सहभाग नोंदवला तर अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी 12 गुण मिळतात. पण सहभाग नोंदवून तो विद्यार्थी राज्यस्तरावर प्रथम, द्वितीय, तृतीय जर पारितोषिक मिळवला तर अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी 15 गुण अतिरिक्त मिळतात. 15 गुण म्हणजे 3% अतिरिक्त गुण क्रीडा विभागामुळे या विद्यार्थ्याला मिळतात. जर एखादा विद्यार्थी राज्य खेळून राष्ट्रीय स्तरावर तो जर प्रथम, द्वितीय, तृतीय जर आला तर त्या विद्यार्थ्याला या ठिकाणी 20 गुण अतिरिक्त गुण दिले जाते. 20 गुण म्हणजे बेस्ट ऑफ 5 नुसार 4% अतिरिक्त गुण या ठिकाणी विद्यार्थ्याला मिळतात. त्याचबरोबर जर एखादा विद्यार्थी आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रथम, द्वितीय, तृतीय जर आला तर अशा विद्यार्थ्यांना सर्वात जास्त म्हणजेच 25 गुण अतिरिक्त गुण म्हणून दिले जाते. 25 गुण म्हणजे बेस्ट ऑफ 5 नुसार या ठिकाणी 5% वाढीव गुण दिले जाते. विद्यार्थी मित्रांनो, शालेय स्तरावर अशा विविध जे कला प्रकार आहेत या कला प्रकारामध्ये तुम्ही जर विशेष या ठिकाणी गुण संपादन केलेले असेल तर नक्कीच तुम्हाला या बोर्ड परीक्षेमध्ये हे वाढीव गुण दिले जाते. आता हे बोर्ड परीक्षेमध्ये वाढीव गुण दिले जाते म्हणजे काय करायचं, तर शालेय स्तरावर दरवर्षी बोर्डाने एक परिपत्रक पाठवून शालेय स्तरावर प्रत्येक मुख्याध्यापकांना एक सूचना या ठिकाणी परिपत्रकाच्या माध्यमातून देण्यात येते. आणि यामध्ये दरवर्षी 15 डिसेंबर ते 15 जानेवारी या कालावधीमध्ये आपल्या शाळेतील जे काही अशा विविध कलागुणामध्ये नैपुण्य असलेले विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्याकडे असे विविध कला प्रकाराचे प्रमाणपत्र आहेत, अशा विद्यार्थ्यांचे प्रस्ताव आपण संबंधित कालावधीमध्ये बोर्डाकडे हा प्रस्ताव सादर करावायचा असतो. आता यावर्षी बोर्डाची शेवटची जी तारीख दिलेली आहे 10 फेब्रुवारी. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याकडे अशा कोणत्याही कला प्रकाराचे जर प्रमाणपत्र आपल्याकडे उपलब्ध असतील किंवा यापूर्वी तुम्ही वेगवेगळ्या कला प्रकारात तुम्ही प्रावीण्य मिळवलेले असेल तर तुमच्याजवळ असलेले हे प्रमाणपत्र संबंधित शाळेमधील त्या विभागास, म्हणजे कला विभाग असेल किंवा जे कोणी आपल्या शाळेतील किंवा मुख्याध्यापक कार्यालयाशी संपर्क साधून आपल्याला हे प्रमाणपत्र त्यांनी दिलेल्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला संबंधित कालावधीमध्ये हे आपल्याला शाळेमध्ये दाखल करायचं असतं, शाळेमध्ये आपल्याला जमा करावायचं असतो आणि संबंधित शाळेने त्या दिलेल्या कालावधीमध्ये बोर्डाकडे त्यांच्या नियमानुसार 2 प्रतीत किंवा एका प्रतीत आपल्याला त्या शाळेमध्ये दाखल करायचं असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे ह्या विविध कला प्रकाराचे वेगवेगळे प्रमाणपत्र, प्रशस्तीपत्र असतील तर नक्कीच आपल्याला बोर्डाकडून हे सवलतीचे वाढीव गुण मिळतात. तर हे वाढीव गुण आपल्या कलेची जोपासना व्हावी, आपल्याला प्रेरणा मिळावी आणि भविष्यात आपल्याकडून इतर विद्यार्थ्यांनाही प्रेरणा मिळावी, कलेची जोपासना, कलेचा प्रचार प्रसार व्हावा, याच उद्देशाने बोर्डाने विद्यार्थ्यांना हे सवलतीचे अतिरिक्त गुण दिले जातात. म्हणून शालेय स्तरावरतील विविध जे हे कला प्रकार आहेत तर या 8वी 9वीच्या विद्यार्थ्यांनी आतापासूनच अशा पद्धतीचे या कला प्रकारामध्ये आपला सहभाग नोंदवून अशा पद्धतीचे प्रमाणपत्र आपण या स्पर्धेच्या माध्यमातून मिळवून नक्कीच एसएससी बोर्ड परीक्षेमध्ये आपण सवलतीचे वाढीव गुण घेऊ शकता.
बालदोस्तांनो, आत्ताच आपण दहावी बोर्ड परीक्षेत मिळणारे अतिरिक्त वाढीव गुण याविषयी महादेव शरणप्पा खळुरे, क्रांतीज्योती सावित्रीबाई राज्य पुरस्कार प्राप्त कला शिक्षक, यशवंत विद्यालय अहमदपूर, जिल्हा लातूर यांनी दिलेली माहिती ऐकली. बालमित्रांनो, सरांनी सांगितलेल्या माहितीचा उपयोग करून आपण अतिरिक्त वाढीव गुण कसे